आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. कराड उत्तरचे नेते माननीय मनोजदादा घोरपडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. यावेळी सातारा जिल्ह्याचे खासदार आणि संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे यावेळी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी खास उपस्थित होते. यावेळी मनोजदादा यांच्यावरील एक भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते आणि पदाधिकारी, त्याचबरोबर संपूर्ण सातारा जिल्ह्यातून आणि कराड उत्तर मतदारसंघातून अनेक मित्रपरिवार आणि ग्रामस्थ शेकडोंच्या संख्येने यावेळेस उपस्थित होते.
जोरदार टाळ्या, सगळ्यांचा जोरदार टाळ्या, हात उंच करून, हात उंच, जोरदार टाळी. सगळ्यांच्या जोरदार त्यांच्या आयुष्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा, सदिच्छा आणि शुभाशीष. सातारा जिल्ह्याचा अभिमान छत्रपती शिवबाबूंचे वंशज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज आहे, त्यांच्यासोबत आदरणीय घोरपडे.
आपल्या सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले, आदरणीय सुनीलजी काटकर तात्या, रामकृष्णजी गेटा, समृद्धी बाबा आणि व्यासपीठावरील सगळ्या मंडळींच्या उपस्थितीमध्ये
तुम्ही सगळे साक्षीदार आहात. मगाशी समृद्धीने सांगितल्याप्रमाणे भविष्य काळात ती गाडी त्यांची जी दिसते त्याच्यावरती स्टिकर कुठलं पाहिजे माहिती आहे?
लाल दिवा.
अरे होणारच का ना. आज एवढा प्रेमळ स्वभाव सगळ्यांना सामावून घेत घेत असताना, पुढे जात असताना खऱ्या अर्थाने मी कुठेही कमी पडणार नाही एवढंच सांगतोय. जरा रेस तरी चालू दे, मग बघू. तुम्ही आता पळत सुटलं की लोक म्हणतील बहुतेक तोपर्यंत दमणार. आता ज्यांना पळायचं पळू दे. ज्या वेळेस रेस चालू होईल त्यावेळेस मनोज दादांना माझ्या खांद्यावर घेऊन मी पळत पुढं पळणार.
तोपर्यंत खांदे जरा मजबूत करतो, पण मनापासून खूप खूप शुभेच्छा. याला थोडासा वेळ झाला आणि बरेचसे येत असताना बरेचसे या ठिकाणी अनेक लोक पाहत होते. सगळे म्हणले जेवण करून आम्ही निघालो परत. आज काय चतुर्थी होती, ते म्हणले आम्ही चतुर्थी वितुर्थी पाळणारे लोक आहोत. म्हणलं हात बघू, म्हणलं वार घेतला, म्हणलं काय चांगल्या प्रकारे पाळताय म्हणलं, असू द्या. पण खूप खूप मनापासून मनोजला शुभेच्छा. आणि काय सांगू, आता उत्कर्ष शिंदे या ठिकाणी आहेत, त्यांनी गाणं म्हणलं. आता गाणं कुठलं म्हणायचं मला माहीत नाही, पण एवढंच सांगेन, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत तुमच्या सगळ्यांबरोबर तर मी असणारच आहे आणि मनोजला अंतर देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. स्टाईल करतो, स्टाईल बरं असते ना, त्यामुळे ऐकत.
अरे तोडीस तोडाय, मोडीस मोडाय, खडा मोडा यंदा सुट्टी नाही. करंट बिजली मल. दादांची एक आठवण सांगतो महाराज साहेब, तुमच्यानंतर बोलणं उचित नाही, जेवाय देणार नाही. पण तात्यान डोळा मारला म्हणून होऊन द्या. भीमराव दादा ज्यावेळेला अतीत आणि मत्यापूर दोन नाही पारायणाला यायचे आणि पारायणाला आल्यानंतर पाठीमागे आपण पारडीत पण सांगितलं होतं, तर पारायणातल्या लोकांना ते बक्षीस द्यायचे, ते धर्म करायचे. पण ज्या वेळेला धर्म करत असताना ते त्यांनी 50 रुपयाची नोट असू दे, फळात असू दे, पण ती 50 रुपयाची नोट, 100 रुपयाची नोट बक्षीस देताना धर्म करताना स्वतः द्यायची नाही. आम्ही लहान लहान कडन तसा दादांचाच चेला म्हणून आम्ही कुस्ती खेळायला असायचो. त्यांनी बरोबर घ्यायची, माझ्या हातात दे, समृद्धी दे. एकदा दोनदा मला कौतुक वाटलं, तिसऱ्या टायमाला म्हटलं दादा तुमचं तुम्ही द्या, तुम्ही मला दिना, तू म्हणतो देणगी द्या. दादांना असं विचारलं, तुम्ही असं का सांगताय मला की हे दे आणि त्यांना दे. 2 मिनिट हेनरी, 2 मिनिट. तर दादांना विचारलं, दादा असं का सांगता तुम्ही की ही देणगी दे? कारण ते दादांचे शब्द आहेत, ते काळजात लिहून ठेवण्यासारखे आहेत. भीमराव दादा बोलले, अरे तुम्हा पोरांच्या हाताला दानाची सवय लागावी म्हणून तुमच्या हातला देतो. आज जे उदारपणाची भावना आहे, जल की शोभा कमल है, दल की शोभा पील है और धन की शोभा धर्म आहे. आज मनोज दादा ज्या पद्धतीने धर्म करतात त्याला तोड नाही, त्याला उपमा नाही. हेच दादांचं औदार्य त्यांच्यापाशी भीमराव दादांचं त्यांना लाभलंय. जे जे हवं ते तुम्हाला मिळो आणि भाग्यवंत या शब्दाचा अर्थ साऱ्या महाराष्ट्राला मनोज दादा आमदार होऊन कळो, एवढंच उदयनराजेंच्या वतीने बोलतो आणि तुम्हाला क्षमे देतो. रामकृष्ण. केक कापायचे, या या.
मिळतं, आपण ह्या युगात जन्माला आलो खरं तर. तर मी त्यांच्यासाठी जे गाणं लिहिलं होतं. सह्याद्री मातीचा कणकण सदा गाणार, सह्याद्री मातीचा कणकण सदा गाणार, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं राजपण काल होतं अगोदर राहणार, माझ्या राजाचं राजपण काल होतं अगोदर राहणार. Thank you, thanks a lot. मी हेच म्हणेन की जे होऊ शकत नाही तो आपण सर्व करतोच. जे होऊ शकत, यांचा हात असला तर. जे होऊ शकत नाही ते आपण करतोच. लंगडा पण 100 फुटाची उडी मारतोच. महाराजांचा हात पाठीशी असला की मावळा विरोधकांचा कोथळा फाडतो. महाराजांचा हात आपल्या सर्वांच्या डोक्यावर आहे, आपल्या पाठीशी आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपण सर्वांनी मनोजदादांना भरघोस मताने निवडून द्यावं, हीच मी प्रार्थना करेन, हेच सगळ्यांकडे मागणं मागेन.
धन्यवाद, धन्यवाद उत्कर्ष, धन्यवाद. यानंतर आदरणीय महाराज.
जयवंत जाधव समर्थक अनिल भाऊ देसाई.